गुड मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कात्रड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी आता या नाश्त्याला, नाश्त्यानंतर आपण बोलू. आधी नाश्ता उरकून घेतो मस्तपैकी छान. आणि माझ्यासोबत इथे दक्ष पण बसलाय नाश्त्याला, पण दक्ष खातोय समोसा आणि मी खातोय वांगा बटाट्याची भाजी. तर चला या मंडळी नाश्ता करायला. तर हे बघा इथे वांगा बटाट्याची भाजी बनवली आहे मस्तपैकी, चपात्या आहेत इथे. आणि हे बघा सम दक्ष तू काय खातोय? अरे वा समोसा. तर चला या मंडळी नाश्ता करायला. दक्ष बघा डान्स करते, कर बरं. तर मंडळी आता जरा बाहेर राऊंड मारून येतो, कारण घरात बसून बसून कारण काय करणार. आता दूध वाटून आलो आणि आतापासून झोपून राहायचं ते बरं नाही वाटत, म्हणून आता जरा बाहेर ना आलो. हां हां नक्की नक्की. चॅनल माहिती आहे ना माझं? मी Manacha RAJA. आता आम्ही आहोत असलप्यात आणि बघा समीक्षा बरोबर आलं ना की समीक्षा डायरेक्ट कामालाच लावते. बघा बोललो चला तुझ्याबरोबर काहीतरी कामासाठी येतो, पण हे बघा सगळं सामान आता हे बघा सामान भरवायचं पण आणि तिथनं वरती न्यायचं पण, म्हणजे हालतच करते सर. म्हणून मी येत नाही मंडळी. बोललो झोपार झोपून घरात आराम केल्यानंतर बरं वाटतं. हे आलं की बाहेर कामाला वगैरे लावतात. आता सगळं सामान न्यायचं, हा वैताग आला यार. हा. असो. <laughs> मंडळी मुंबईत ना कडाक्याची गरमी चालू आहे, एकदम भयंकर ऊन आहे. बघा गणपतीचं कार्यशाळा बघा, गणेश चित्रशाळा झाले, गणपतीचे वेध लागले. आधी दहीहंडी, आता झालं सण जवळ आले. हे बघा मंडळी ऊन बघा, रखरखतं ऊन आहे अक्षरशः उन्हाळ्यासारखं. वैताग आला, काय करणार, उन्हाने झाले बेजार. पाऊस वाटतं कुठे गायब झाला, चिकट चिकट अंग होते. बघा समीक्षा पण आली इकडे गाडी घेऊन. चला आता आपण गाडीवर बसून जाऊ. मंडळी बघा घामाघूम झालोय आणि अक्षरशः बघा हालत झाले, दमून आले आता बाहेरनं. सामान इथे दरवाज्यातच ठेवलं. आमच्या पायऱ्या चढून माझी हालत खराब झाली. हा खांदे गेले कामांना.
गेला का एसीची हवा?
मंडळी हेच आहे जरा सामान, ए सीची हवा बघा, पोट दुखायला लागलं.
एसीची हवा सकाळपासून पडलं.
दमायला होतं.
एवढं एवढं वजन उचललं मी, एवढं मोठं वजन डोक्यावर आणलं.
अरे ही पिशवी मंडळी सांगा, तुम्हीच सांगा, कमेंट करून सांगा.
हे बघा, एक हात उचललं. काय ही कुरकुरायची, ह्याच्याला काय वजन आहे?
आणि ती दुसरी पिशवी बघा ना, दुसरी पिशवी बघा.
काहीच नाही. हम्म, काय त्यात केळी आहे नुसती आणि काय भाजी बस.
हे असं आहे मंडळी.
मी आणलेलं दाखवते केवढी डोक्यावर उद्यापासून आणलेली.
उद्या उद्यापासनं कानाला खडा, घराच्या बाहेर जायचं नाही आणि आपण दूध टाकून आलं, नाश्ता केला या आपलं गपचूप ताणून द्यायचं, संध्या ऑफिसला ऑफिसचं काम करायचं, नंतर जेवताना डायरेक्ट भेटायचं.
समीक्षा बरोबर जायचं नाही, गपचूप झोपायचं. हम्म.
अरे काय ऊन पण बेकार आहे ना, एकदम उन्हाळ्यासारखी गरमी लागायला लागली.
बघा मंडळी, कपडे वाळत घालायचे राहिले आणि आता
हे बघा माझ्या ब्लॉगची बघा खिल्ली उडवते, काय बोलणार तिला.
असं सांगा
बघा डेकोरेशनचं काहीतरी बनवतोय, एकदम मग्न होऊन बनवतोय. दाखव रे काय बनवतोय, फक्त दाखव फिरवून. तो बनवतोय, तो बोलतोय बाबा दाखवू नका.
आंबा.
हां, अरे वा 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 वा, छान छान छान. आता त्याचं काहीतरी रंगकाम चाललंय, त्याने काहीतरी बनवले
सोया आणि आणि
स्वयं आणि त्याने. चला मस्त बनवू दे, बनवू दे काहीतरी. तर मंडळी आता आपलं जेवण बिवण झालेलं आहे आणि पाऊस परत थोडासा पडायला सुरुवात झाली आहे. पडला थोडं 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 पडलं आहे, जमीन भिजवली आहे आणि परत गेला आहे. पण ह्याच्यामुळे काय होतं, उकाडा अजून वाढतो आहे. पण पडेल पडेल पाऊस पडले पडेल आणि पडलाच पाहिजे, नाहीतर गरमीने खूप हालत खराब होईल. तर चला मंडळी, आता ह्या व्हिडिओमध्ये इथेच थांबायची वेळ झाली. आज बऱ्याचशा रील जवळ जवळ सकाळपासून तीन हा हो दोन तीन तीन रील मी आज अपलोड केल्या. बोललो चला काय काय विषय होते, कॉमेडी विषय होते सगळे <laughs> ते मांडले, बरं वाटलं तर. पण चांगला प्रतिसाद द्या प्लीज प्लीज, विनंती करतो. सबस्क्राईब नक्कीच करा आणि भरपूर व्ह्यूज द्या, सपोर्ट करा मला. तर चला आता ह्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो, पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.